सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी समोर येत असून कापसाचे बाजारभाव हे 7000 रुपयांच्या वरती गेलेले आहेत. तर कोणत्या बाजार समितीमध्ये कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे राळेगाव. आवक 4300 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7220 रुपये, तर सर्वसाधारण दर 7100 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 32 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक 319 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7040 रुपये, तर सर्वसाधारण दर 6810 रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक 1000 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7500 रुपये, तर सर्वसाधारण दर 7250 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्यांचे बाजारभाव दाखवता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.